आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील सोमपूर येथे भगवान वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे माजी आमदार उमाजी मंगळू बोरसे उपस्थित होते. माजी आमदार उमाजी बोरसे व गावातील प्रमुख मान्यवर यांच्या शुभ हस्ते भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच यावेळी सोमपूर सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भिकाजी भामरे, उपसरपंच दादाजी आहिरे, विश्वास गांगुर्डे, विनोद देवरे, लखन गांगुर्डे, अतुल गायकवाड, सर्व आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी गावातून भगवान वीर एकलव्य यांची भव्य सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संदीप सोनवणे.